नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला, सकाळची सुरुवात झालेली आहे आणि मी अजून गावीच आहे. गावाला अजून सुट्ट्या वगैरे म्हणजे बाकी आहे, तर गावीच आहे अजून. आता इथे बघू शकता, माझे धीर आहे ना, आमच्या शेजारी राहतात, त्यांची गाय जाणलेली आहे. याच्या आधीचा पण व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे की गाईचं हे कोवळं दूध असतं ना, ते त्यांनी दिलेलं होतं काल पण आणि आज पण त्यांनी दिलेलं आहे. बघू शकता. चला, आता इथे सकाळचीच वेळ आहे. त्या दिरांनी आणून दिलेलं आहे. जाऊबाई नाही माझ्या, ते गेलेले आहे माहेरी, तर ते दिरांनी मला ना हे बघा गाईचं कोवळं दूध आणून दिलेलं आहे. आणि आता मी ना ते त्याच्यामध्ये साखर टाकते आणि मुलांना ते गरम करून देते, म्हणजे छान मग ते मुलं पण सकाळी सकाळी खाऊन घेतील, नाही तर मग ते राहिलं का राहून जातात. इथे बघा माझी लुसी पण वरती ओट्यावरती फिरत असते, ती त्यांना पण छान वाटतं गावाला, खेळत असतात ते इकडे तिकडे मोकळं मस्त फिरतात. आता त्यांना थोडी बाहेरची सवय झाली. त्याच्यानंतर आहे ना दीर आहे ना, ते आमची शेती करताना तर त्यांनी ना म्हणजे घेवडा घेऊन गेलेले होते मार्केटला नाशिकला. त्यांनी भरपूर अशी इथे खारी आणलेली आहे, मला अर्धी दिलेली आहे. चला मुलांना देते ती आता. त्याच्यानंतर इथे बघा आता दूध आहे ना, हे बघा आपलं घरचं गाईचं दूध आहे. याच्यामध्ये बघा अजिबात पाणी वगैरे नाही. चला आता हे दूध मी छान असं गरम करते आणि मुलांना देते. त्याच्यानंतर आहे ना एक दिवसासाठीच मी आईकडे दिवाळीसाठी गेलेली होती. एक दिवस थांबली मुक्काम आणि लगेच मी काल आलेली आहे. आता इथे ना माझ्या आईने ना शेतामध्ये भुईमुंग केलेला होता, तर मग तिने मला ना शेंगा दिलेल्या आहे ओल्या. हे बघा इतकी मोठी पिशवी भरून दिलेली आहे. आता उकडत वगैरे नाही, आता तव्यावरती भाजते, म्हणजे आम्ही पण खाऊ आणि मुलं पण खातील. हे बघा आता दोन तीन दिवस काही एवढ्या जाय जायच्या नाही, एवढे दिवस दोन दिवसच एवढ्या शेंगा संपून जातील. आमची फॅमिली पण मोठी आहे. चला कोणी अशा कच्च्या खातं, कोणी भाजून खातं. आता मी पण भाजून देते मुलांना पण आणि मी पण थोड्याशा खाते. आता इथे बघा चला शेंगा आता छान अशा भाजलेल्या आहे आणि थोड्या थोड्या भाजते आता मी तव्यावरतीच. आता तिकडे मुलांचं म्हणजे दुसऱ्या मुली आहे ना, त्यांचा स्वयंपाक चालू आहे. त्याच्यानंतर शेंगा वगैरे भाजले आहे मी आणि सकाळचीच वेळ आहे. सकाळी आंघोळ वगैरे, चहा पाणी, नाश्ता वगैरे थोडासा झालेला आहे आणि मुलांना ते दूध पण दिलेलं आहे. त्याच्यामुळं मग आता आहे ना इथे स्वयंपाक बाकी अजून म्हणजे करताय मुली. आता चला जरा वेळ ना उन्हात बसलेली आहे, सकाळचं कोवळं ऊन असतं. इथे बघू शकता आत्या फिरताय मस्त. आणि त्याच्यानंतर इथे ना मुलींनी ना चपात्या केल्या, दुसरं भाजी वगैरे सगळं केली, पण मुलींना आहे ना हा बाजरीच्या भाकरी येते नाही.
आता इथे मी ना चुलीवरती बाजरीच्या भाकरी करते, हे बघा. आणि त्याच्यानंतर आहे ना सुना पण गेलेले आहे आता दोघी पण माहेरी. आणि मी काही एकच दिवस गेली आणि लगेच आली आहे इकडनं, कारण का माझं कसं गावाला पण शेतीचं पण आम्हाला बघायला लागतं थोडंफार. आणि मी काही जास्त दिवस जात नाही आईकडे, आता रात्रभरच गेलेली होती, एक रात्र. चला आता इथे मी चुलीवरती बाजरीच्या भाकरी पटपट करून घेते. तशा बाजरीच्या भाकरी नाही आहे ना, काहीतरी त्यांनी दळायच्या वेळेस मिस्टेक केलेली आहे, त्याच्यामुळे ना भाकरी बरोबर येतीच नाही, नाही तर खूप छान भाकरी येतात बाजरीच्या. आणि चुल्यावरची भाकर तर खूपच छान लागते चवीला, तुम्हाला माहीतच आहे. चला तरी पण मी करणार आहे. आणि आता इथे बाजरीच्या भाकरी झाल्यानंतर थोडीशी ना मिरचीचा ठेचा पण करायचा आहे. त्याच्यानंतर आहे ना हे बघा सगळे सकाळच्या वेळेस ना गाई म्हशी जास्त आहे ना, तर मग सकाळी सकाळी गवत पण कापून आणायला लागतं त्यांना. काही गाई घरीच असतात आणि काही गाई चरण्यासाठी जातात, मग रात्रीचे त्यांना गवत लागतं. आणि आमचं आहे ना घोडा बैल पण आहे, ते घरीच असतं, त्यांच्यासाठी ना मग गवत हे बघा लागतं त्यांना. तर माझा मुलगा आहे हा इथे, त्याला ना ट्रॅक्टर कोणती पण गाडी पण चालवता येते. आता इथे ना माझे जेठ आहे ना ते ट्रॅक्टर चालवतात, ते काही घरी नव्हते, मग माझ्या मुलाने ट्रॅक्टर आणलेलं आहे, बघू शकता त्याच्यामध्ये ना गवत कापून आणलेलं आहे दुसऱ्या मुलांनी वगैरे. त्याच्यानंतर आहे ना हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ मी ॲड केलेला आहे त्याच्यामध्ये. इथे ना म्हणजे चार पाच वाजत आलेले होते, चार वाजलेले होते. म्हटलं चला आता इथे मुलांनी ना खूप सारे फटाके फोडलेले होते, ते सगळे कागद वगैरे पडलेले. आणि इथे ना आता हे बघा म्हटलं चला आता थोडंसं झाडू मारून घेते. आणि त्याच्यानंतर आहे ना हे बघा आता मुली म्हणजे पुतण्या आहे ना काही दोघी तिघी पुतण्या गेलेल्या आहे सासरी दिवाळी झाल्यानंतर, पण त्यांचे मुले नाही, मुलं सगळे इथेच आहे, माझ्याकडेच असतं इथे. आणि त्या मुली पण आहे ना त्यांना बघा कामाची सवय असते, त्या पण असे काही ना काही कामं करत असतात. लुशी पण कशी खेळते बघा मोकळ्यामध्ये मस्त इथे, तिला पण छान सवय झालेली आहे माझ्या लुसीला. आणि गाडी बाहेर आहे ते बघू शकता. आता इथे ना चला हे झाडू मग वगैरे मारून घेतला. त्याच्यानंतर आहे ना आता हे बाजूचं गवत पण काढायचं आहे, पण माणसं काही म्हणजे रोजाने मला भेटतच नाही, कोणी दिवाळीला गेलेलं आहे किंवा काही कंपनीमध्ये जातात आमच्याकडे बऱ्याचशा बायका. आणि त्याच्यानंतर मग सगळं हे बघा झाडलं वगैरे, थोडंसं झाडतेच आहे अजून मी. आणि इथे ना बाजूचं पण आता थोडं थोडं मी म्हटलं असं गवत काढून घेते, पण मी जास्त करत नाही, मला त्रास होतो म्हणून. आता इथलं पण थोडं थोडं हे बघा असं थोडंसं अंगणाच्या घराच्या पुढचं अंगण असं झाडलं आहे. आणि हे बघा इथलं थोडंफार गवत आहे ना ते मी असं काढून घेते जेवढं जमेल तेवढं.
आणि इथे ना हे बघा अशी रेती टाकलेली, म्हणजे काय ती खडी असते ना ती टाकलेली अशी समोर ना, त्याच्यामुळे ते व्यवस्थित असं झाडता पण येत नाही घराच्या समोर. आणि हे बघा चला आता इकडे आहे ना या बाजूला आहे ना कचरा वगैरे टाकून देते. जवळच टाकला का तो राहिला का राहून जातो इथेच, मग ते मच्छर वगैरे पण होतात ना, त्याच्यामुळे मग इकडे मी लांब असा कचरा भरून टाकला थोडाफार, झाडलेलं होतं ते. आणि त्याच्यानंतर हे चला आता मग परत स्वयंपाक पण करायचा आहे संध्याकाळचा, कारण का सुना गेलेल्या आहे माहेरी आणि माझी पुतणी वगैरे आहे, ती करते काही स्वयंपाक आणि थोडंफार मी लागते त्यांना असं करून. त्याच्यानंतर इथे बघा माझ्या घराच्या समोर असे झाडं लावलेले आहे ना छान असे नारळाचे, तिथे आहे ना छान असं हे बघा हे लाजाळूचं झाड आहे, त्याला हात लावला का लगेच ते लाजाळूचं झाड आहे हे बघा असं एकदम कमी होऊन जातं. हे बघा मला खूप आवडतं असं हे झाडाला हात लावायला. लाजाळूचं झाड मला कुठे दिसलं का मी अशी हात लावत असते. त्याच्यानंतर आहे ना इथे घराच्याच बाजूला आहे ना आम्ही कोबी केलेला आहे आणि कोबी जास्त नाही आहे, थोडाच आहे, बघू शकता. आता उद्याकडे कोबी काढायचा आहे, याचा व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. खूप छान असं कोबी बघा तयार झालेला आहे आपला. हे बघा इथेच आहे आपल्या घराच्या साईडलाच आहे. आणि त्याच्यानंतर आता उद्याकडे कोबी तोडायचा, नंतर तो भरायचा वगैरे, आता त्याचा पण मी व्हिडिओ टाकणार आहे. आता उद्या पण लवकर उठायचं आहे, परत सकाळीच गवत कापायला जायचं, मग कोबी तोडायचं. चला गावचा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे खूप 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 धन्यवाद.